श्री स्वामी समर्थ. जवळची व्यक्ती दुर्लक्ष करत असेल तर बोलण्यासाठी भीक मागू नका. कधीकधी असे वाटते की आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला जाणून बुजून इग्नोर करत आहे आणि काही वेळेला तुम्ही पाहिलं असेल की जी व्यक्ती आपल्याशी बोलणं टाळते ती व्यक्ती आपली इज्जत पण करत नाही, आपल्या बोलण्याकडे लक्ष पण देत नाही. मग आपल्याला खूपच वाईट वाटते आणि आपण मनातल्या मनात काळजी करत बसतो. आणि असं तेव्हाच होतं जेव्हा एखादी जवळची व्यक्ती आपल्याला दुर्लक्ष करायला लागते. इतर कोणी आपल्याला इग्नोर केले तर आपल्याला जास्त फरक पडत नाही, पण आपलीच एखादी जवळची व्यक्ती इग्नोर करायला लागल्यावर आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपल्याला त्यांच्याशी कसं वागायचं यासाठी कुठलाच मार्ग सापडत नाही आणि मग काही वेळेला नाते तुटण्याची वेळ येते. मग असं काय करायचं की आपलं नातं हे टिकून राहिलं पाहिजे आणि नात्यातले सगळे प्रॉब्लेम्स पण संपले पाहिजे. तर यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो कराव्या लागतील. जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणतीही व्यक्ती तुम्ही किती इग्नोर केलं तरी स्वतःहून तुमच्याशी बोलायला आला पाहिजे, तर या टिप्स फॉलो केल्या तर लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तरसतील. पण त्याआधी आपण हे जाणून घेऊया की आपल्याला लोक इग्नोर का करतात. इग्नोर करण्याचे खूप सारे कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी गरजेपेक्षा जास्त वेळ अव्हेलेबल राहता त्यावेळी ती व्यक्ती तुमची कदर करत नाही. दुसरं म्हणजे तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त समोरच्या व्यक्तीच्या हामध्ये हा मिळवता. जेव्हा तुम्ही समोरच्याच्या प्रत्येक बोलण्याला होकार देता त्यावेळी ती व्यक्ती तुमची कदर करत नाही. तिसरं म्हणजे समोरच्या व्यक्तीबरोबर चुकीचे वागण्यामुळे. तुमच्या भोळेपणामुळे समोरची व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजते आणि तुम्हाला इग्नोर करते. जेव्हा तुम्हाला कोणी इग्नोर करेल तेव्हा या टिप्स फॉलो करा. 1. न बोलण्यामागचे कारण जाणून घ्या. जेव्हा आपण एखादी व्यक्ती आपल्याला इग्नोर करते त्यावेळी त्या व्यक्तीला याविषयी आपण विचारतच नाही की ते आपल्याकडे दुर्लक्ष का करत आहेत आणि यामुळेच आपलं नातं बिघडू लागतं. यामुळे सगळ्यात आधी तुम्हाला त्या व्यक्तीशी जाऊन समोरासमोर बोलायचं आहे आणि इग्नोर करण्यामागचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
यामुळे तुम्हाला कारण माहीत झाल्यावर तुम्ही ती गोष्ट सुधारू शकता. 2. समोरच्या व्यक्तीला समजून घ्या. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते तेव्हा खूप सारे कारणं असू शकतात. खूप वेळा गैरसमज झाल्यामुळे समोरची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असते. त्यामुळे सगळ्यात आधी जाऊन त्या व्यक्तीशी बोलले पाहिजे आणि त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे की ती व्यक्ती अशी का वागत आहे. कदाचित समोरची व्यक्ती स्वतःच्या कामांमध्ये जास्तच बिझी असेल, त्यामुळे तुमच्याकडे दुर्लक्ष झाले असेल. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांच्यावर न रागवता समजदारी दाखवली पाहिजे. असे केल्यामुळे तुमचे नाते अधिकच घट्ट बनते. आणि सोबतच हेही जाणून घ्या की समोरची व्यक्ती खरंच बिझी आहे की फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी बिझी आहे. 3. व्यस्त किंवा बिझी व्हा. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला इग्नोर करते तेव्हा आपल्या डोक्यात सारखा एकच विचार येतो की त्या व्यक्तीने मला इग्नोर का केलं? खाता पिता उठता बसता सारखे त्या व्यक्तीचं दुर्लक्ष करणं आठवतं आणि यामुळे कशातच लक्ष लागत नाही. अशा वेळी तुम्हाला इतर कोणत्याही कामात स्वतःला व्यस्त ठेवायचं आहे. तुम्हाला काही वेळासाठी त्या व्यक्तीवरून लक्ष हटवून कोणतीही नवीन गोष्ट शिकण्याकडे लक्ष दिले पाहिजे. जसा जसा वेळ जाईल तसं समोरची व्यक्ती स्वतःहूनच तुमच्याशी बोलायला येईल. 4. संयम ठेवा. जर तुम्हाला तुमचं नातं अजूनच चांगलं बनवायचं असेल तर तुम्हाला शांत राहायला शिकावं लागेल आणि शांत राहण्यासाठी आपल्यामध्ये संयम असणे खूपच गरजेचे आहे. जर समोरची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तर थोड्या वेळासाठी तुम्हाला पण त्या व्यक्तीला इग्नोर करावं लागेल. तुम्ही इग्नोर केल्यावर जर समोरच्या व्यक्तीचा बोलण्यासाठी मेसेज येत असेल तर तुम्ही लगेच रिप्लाय करायचा नाही. काही वेळानंतर त्या मेसेजचा रिप्लाय करायचा, कारण समोरच्या व्यक्तीला पण तुमची किंमत कळायला हवी. तुम्ही लगेच रिप्लाय दिला आणि त्या व्यक्तीला दाखवून दिलं की मी कायम तुमच्यासाठी तयार आहे, तर ती व्यक्ती तुमची कधीच कदर करणार नाही. तुम्ही काही वेळ त्या व्यक्तीशी बोलायचं नाही आणि मेसेज किंवा कॉलही करायचा नाही. काही वेळानंतर आपोआपच त्या व्यक्तीला तुमची कमी जाणवू लागते आणि तुमचं महत्त्व लक्षात येतं. 5. स्वतःवर नियंत्रण ठेवा.
जेव्हा आपण एखादी व्यक्ती आपल्याला दुर्लक्षित करते किंवा इग्नोर करते, त्यावेळी आपण सगळ्यात मोठी चूक ही करतो की आपल्याला फक्त त्याच व्यक्तीशी बोलायचं असतं. आपलं स्वतःवर कोणतंच नियंत्रण नसतं. जर तुम्ही थोड्या वेळासाठी स्वतःवर कंट्रोल ठेवलं तर विश्वास ठेवा की समोरची व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःवर 100% नियंत्रण असले पाहिजे. खूप वेळा समोरच्याने इग्नोर केल्यावर आपण त्यांच्या मागेच लागतो की का तुम्ही मला इग्नोर करता, आणि आपण आपल्या भावनांवरचा कंट्रोल हरवून बसतो. तर लक्षात ठेवा, तुमच्या भावना या तुमच्या ताकदीपेक्षा वरचढ होऊ देऊ नका. 6. सेल्फ रिस्पेक्ट म्हणजेच आत्मसन्मान ठेवा. जेव्हा जवळची व्यक्ती आपल्याला इग्नोर करू लागते तेव्हा आपण स्वतःचा आत्मसन्मान गमावतो. आपण भावनेच्या भरात जातो आणि 24 तास आपण फक्त त्या व्यक्तीविषयीच विचार करत बसतो आणि त्या व्यक्तीला मनवण्यासाठी पूर्ण दिवस त्या व्यक्तीच्या मागे मागे फिरत बसतो. पूर्ण दिवस त्या व्यक्तीला मेसेज करत बसतो. जर तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करत असाल तर समोरची व्यक्ती तुमची अजिबातच कदर करणार नाही आणि तुमच्या अशा वागण्याला कंटाळून नातेही संपू शकते. त्यामुळे अशा परिस्थितीत त्या व्यक्तीच्या मागे लागण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही तुमचा आत्मसन्मान ठेवून शांत राहणे. 7. आयुष्यात सफल बना. या जगात अशी कोणतीच व्यक्ती नाही आहे जी एखाद्या सफल व्यक्तीला इग्नोर करेल. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी करून दाखवलं असेल, एखाद्या क्षेत्रात सफल झालेले असाल तर हरेक व्यक्ती तुमच्याशी स्वतःला जोडायला बघेल. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यात एक लक्ष म्हणजेच गोल नक्कीच निश्चित करा आणि ते लक्ष पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करा. त्यावेळी तुम्हाला कोणीच इग्नोर करू शकत नाही. या टिप्स फॉलो करून तुम्हाला नक्कीच थोडी तरी मदत मिळेल. कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.